हे बघा इथे साती आसरा माता आहे, तिथे दर्शन घेतलं आणि हे छोटे छोटे मुलं तिथे उभे असतात ना, मग ते ते नैवेद्य. इकडे आपण आता रेणुका मातेच्या दर्शनासाठी चाललेलो आहे. इथे पायरीवर गणपती बाप्पांचं छोटंसं मंदिर आणि इकडे तर हे बघा आपण आता म्हसोबा महाराजांचं दर्शन घेतलं आणि इथे आता आपण हायवेने इकडे पुढे आलेलो आहे आणि आपण आता इकडे रेणुका मातेकडे जाणार आहे. आपल्याला खालून जायचं आहे. दोन सुविधा आहे, वरतून गाडीने जाऊन आणि पायऱ्या नाही वरतून, आणि मग इकडून पायऱ्यांनी जाऊ शकतो. आपल्याला खालून जायचं आहे कारण आपल्याला रेणुका मातेच्या पायथ्याशी असल्या साती आसरा माता आहे, तिथे दर्शन घ्यायचं आहे आणि तिथे नैवेद्य ठेवायचा आहे त्या देवीलाही आपल्याला. तर हे बघा आपण आता असं चाललोय खालून आणि मग पायऱ्या चढून वरती जाऊ. अगोदर आता तिथल्या देवीचंही खाली पायथ्यापासल्या देवीचंही दर्शन घेऊ आणि पाऊसही आलेला आहे आणि मग रेणुका मातेचं दर्शन घेऊ.
पाऊस आला, प्रचंड गर्दी.
प्रचंड गर्दी, आज मंगळवार आहे ना, देवीचा वार आहे, त्याच्यामुळे भरपूर गर्दी आहे.
वरतून पण आणि खालून पण.
वरतून पण गर्दी ना, वरतून हम्म भर
ते बघ गाड्या बघ ना.
पार्किंग पण लक्ष
हम्म पार्किंग फुल आहे, वरती पण भरपूर गर्दी आहे आणि खाली पण गाड्या वगैरे भरपूर अशी गर्दी आहे. हे बघा असं खालून जाऊ शकतो आपण आणि आपण आता पायरी मार्गाने जाणार आहे खालून. बऱ्याचदा मी तुम्हाला वरतूनही जायचा व्हिडिओ दाखवलेला आहे, अगोदर आपण रेणुका मातेचे व्हिडिओ बनवलेले आहे, यात्रेचाही बनवले.
यात्रेचे यात्रा हो,
हे बघा इथे यात्रा भरते ह्या रोडच्या दोन्ही साईडला आणि वरती पण असते भव्य अशी यात्रा असते, नवरात्रामध्ये मोठा उत्सव असतो, त्यावेळेचे व्हिडिओ तुम्हाला दाखवलेलेच आहे. आणि आजचाही बघा तुम्ही आपल्या चांदवडचं जागृत देवस्थान रेणुका माता. हे बघा आपल्याला इथे साती आसरा माता आहे, इथे दर्शन घ्यायचंय. बाबा बा गर्दी तर खूप आहे हो.
त्याच्यात पाऊस आला यार. ना रे, रिकामी करून घे ना परत, मग करावं देतो. इकडे आहे जागा.
हे बघा इथे साती आसरा माता आहे, तिथे दर्शन घेतलं आणि हे छोटे छोटे मुलं तिथे उभे असतात ना, मग ते ते नैवेद्य घेऊन आणि ते खातात, म्हणजे मग आपला नैवेद्यही असा वाया जात नाही, कोणाच्या तरी मुखात जातो, तेही पुण्य मिळतं आपल्याला. आणि इकडे रेणुका मातेच्या आता पायऱ्या चढून आपल्याला वरती जायचं आहे. तर चला आपण आता पहिल्या पायरीचं दर्शन घेऊ.
पूर्वा दिदी आता पहिल्या पायरीवर फुल वाहते. हे बघा, दर्शन घेऊन आणि आपण आता वरती जाऊया रेणुका मातेचं दर्शन घेण्यासाठी. हे बघा, एवढ्या पायऱ्या चढून जायचंय आपल्याला आणि असं वातावरण आहे सर्वीकडचं आजूबाजूचं. आणि चला रे, रविवारी आपण इकडे चंद्रेश्वर महादेवांचं दर्शन घेण्यासाठी गेलो होतो. हे बघा कसा धबधबा वाहतोय आणि किती छान वातावरण आहे तिकडेही. आणि इकडे आपण आता रेणुका मातेच्या दर्शनासाठी चाललेलो आहे. इथे पायरीवर गणपती बाप्पांचं छोटंसं मंदिर आणि इकडे खंडोबा महाराजांचं छोटंसं मंदिर आहे. तिथेही नैवेद्य दाखवू आणि मग नंतर वरती देवीकडे जाऊया.
वरती भेटवायची का ग? लयच वार आहे.
गणपती बाप्पा.
मोरया.
तर मैत्रिणींनो, आपण आता पोहोचलो आहोत रेणुका मातेच्या दर्शनासाठी. इथे प्रांगणामध्ये बघू शकताय किती गर्दी आहे. बरचसं महिला मंडळ आलेलं आहे. त्यांचे नैवेद्य दाखवून झाले आणि बऱ्याच महिला मंडळ डबे वगैरे घेऊन येतात आणि इथे जेवण करता. तर इकडे महिला मंडळ जेवण करण्यासाठी बसलेलं आहे आणि असा मंदिर परिसर आहे रेणुका मातेचा. आपण आता इथे बाहेर आलेलो आहे आणि आता आतमध्ये जाऊन आपल्यालाही दर्शन घ्यायचं आहे आणि देवीला नैवेद्यही अर्पण करायचे आहे. आपल्या चांदवडचं ग्रामदैवत आणि असंख्य महाराष्ट्राची कुलस्वामिनी अशी आपली रेणुका माता. त्यामुळे भरपूर असे भाविक भक्त दूरदूरून आलेले आणि गावातलेही भरपूर भाविक भक्त आलेले आहे आणि भरपूर अशी गर्दी आहे. आणि आपण आता दर्शन घेऊया. तर चला आपण आता आतमध्ये जाऊया. मंदिर परिसरात सुमधुर असे गाणे चालू होते देवीचे, त्यामुळे आपल्याला आता व्हॉइस ओव्हर करावं लागतोय, कारण ते गाणे घेतलं तर आपल्या चॅनलला धोका असतो. त्यामुळे आपण आता व्हॉइस ओव्हरमध्येच आपलं पुढचं दर्शनाचं सर्व मी तुम्हाला सांगते, आमचं कसं पद्धतीने दर्शन झालं. तर पुढे व्हिडिओ बघत राहा. अतिशय पुरातन असं मंदिर आहे आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्याईमुळे आपल्याला हे मंदिर बघायला मिळतं आहे. आणि आषाढ महिना असल्यामुळे मंदिर खूप छान सजावट केलेली आहे आणि तुम्हालाही आमच्यासोबत रेणुका मातेचं दर्शन घडेल. हे बघा, चला आपण आता रेणुका मातेचं दर्शन घेऊया आणि आमच्यासोबत तुम्हीही रेणुका मातेचं दर्शन घ्या. प्रचंड अशी भाविकांची गर्दी आहे, भली मोठी रांग आहे दर्शनासाठी. भरपूर वेळ उभं राहिल्यानंतर देवीचं दर्शन मिळतं. आपण इथे आता नैवेद्य दाखवून घेऊ आणि त्यानंतर आपण आता देवीलाही नैवेद्य दाखवू आणि तिथेही आपण पूजा वगैरे करू. भरपूर गर्दी आहे, गर्दीतनं वाट काढत आपल्याला दर्शन घ्यावं लागतं.
आषाढ महिना खूप शुभ असतो आणि त्यामध्ये आषाढ महिन्यामध्ये देवी देवतांना नैवेद्य दाखवणं तर खूपच शुभ असतं. त्यानिमित्ताने आपण देवी देवतांच्या चरणी लीन होतो आणि आपल्या काही गडबडीच्या आयुष्यातून वेळ काढून देवी देवतांना येऊन आणि नैवेद्य दाखवून आणि त्यांच्या सानिध्यामध्ये बराचसा वेळ घालवतो. इतकं असं मनमोहक वातावरण आहे इथलं, असं वाटतं इथनं जाऊच नाही. आम्ही दर्शन झाल्यानंतरही बराच वेळ बसलो आणि मंत्रोच्चार केला. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. रेणुका माता की जय हो. तर हे बघा, आपण आता रेणुका मातेचं परत एकदा दर्शन घेऊ आणि इथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी राजमाता त्यांची ही स्थापना केलेली आहे आणि इकडे अखंड ज्योत तेवते, तिथे आपण आता अगरबत्ती लावून आणि अगरबत्ती दिवा वगैरे लावून प्रत्येक दादाकडे असतं ते काम. आणि बघा तोही अगरबत्त्या लावून आणि देवीचा आशीर्वाद घेतोय. आणि अशा पद्धतीने आपली खूप छान मनोभावे अशी रेणुका मातेचंही दर्शन झालं. मंदिर परिसरात खूप छान सुव्यवस्था आहे आणि स्वच्छताही खूप ठेवली जाते आणि शांतताही असते, त्याच्यामुळे मंदिर परिसरातून जाऊ नये असं वाटतं. आम्ही बराच वेळ बसून इथे नामस्मरणही केलं आणि बघू शकताय तुम्ही भरपूर असे भाविक भक्त आलेले आणि दर्शनासाठी भरपूर मोठी अशी रांग आहे. आणि आम्ही त्यानंतर आता बाहेर नि निघालो गाभाऱ्यातनं आणि बाहेरचा परिसरही खूप सुंदर आहे, निसर्गरम्य वातावरण आहे, एकदम छान असं. आम्ही बराचसा वेळ तिथे घालवला. त्यानंतर मग नारळ फोडायची वेळ आली आणि नारळ फोडायला इतर ठिकाणी हाताने फोडलेले आणि इथे मशीननी, तर मुलांना ते वेगळंच आकर्षण. तर अगोदर प्रतीकदादांनी प्रयत्न केला, पण मग ती चक्री बरीच जड होती. मग नंतर पूर्वादिदीने त्याला मदत केली. अशा पद्धतीने मुलांनी नारळही फोडला आणि मग नंतर त्याचे प्रसादाचे तुकडे करून देवाचरणी अर्पण केले. आणि आपण आता घराकडे जाण्याचा मार्ग सुरू झालेला आहे आपला. भरपूर वेळ झाला, कारण आपण अगोदरचे हे दोन तीन देवस्थानांना दर्शन घेतलं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला आता घराकडे जायचं आहे. मुलांनाही भूक लागली आहे, दुपारची भरपूर वेळ होऊन गेलेली होती. खंडोबा महाराजांचं दर्शन घेतलं, नंतर आपण कालिका मातेचं दर्शन घेतलं, नंतर म्हसोबा महाराजांचं दर्शन घेतलं आणि नंतर मग रेणुका मातेच्या पायथ्याशी साती आसरा देवीचंही दर्शन घेतलं आणि मग नंतर रेणुका मातेचं दर्शन. असं आपण आषाढ महिन्यामध्ये सर्व देवी देवतांचं दर्शनही घेतलं आणि सर्वांना नैवेद्यही ठेवले आणि सर्वांचा आशीर्वाद घेऊन आपण आता घराकडे जाऊया. माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान देवदर्शनासह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
गडवरली अंबाबाई बाय म्हणे अंबाबाई.
गडवरले अंबाबाई भाई मनी अंबाबाई.